तो नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आपला मित्र विशाल पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे नवीन ब्लॉग आणि हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट तर नक्कीच करा. बघा तुम्ही मी काय दाखवतो आणि काय नाही. हॅलो गाईस, आम्ही आलो गावाला माझ्या अहमदनगर. माझ्या पाठी हे बघू शकतो, जे धरण आहे ते दोन माझे मामाच मामा घेऊन आले. मला इकडचं काय माहिती नाही, पण बघू शकता इकडनं चालू होतो हा धरण, असा गोल राऊंड मारतो. आणि मी जिथे उभा आहे ना, पूर्ण धरणाने व्यापलेली जागा आहे. इकडे पूर्ण पाणी भरतं. आता पाऊस पडून सुद्धा पण आता पाणी भरलेलं नाही आहे. ती जागा आहे ना, ती तो धरण आहे, तो पूर्ण तिथून पुढे पुढपर्यंत जातो. ठीक आहे, ते तुम्हाला दिसणार नाही. बघू शकता किती मोठा धरण आहे. हे पूर्ण हे गोल जागा ही पूर्ण आणि आपण इथे आलो होतो फोटोशूटला. क्लायमेट इकडचा तुम्ही बघू शकता, एकदम भारी.
मित्रांनो, मी तुम्हाला तो व्ह्यू दाखवला ना, मला त्या व्ह्यूवर जायची परमिशन भेटली आहे आणि तुम्हाला दाखवतो मी हे व्ह्यू किती सुंदर आहे. याच्यावर असं चालायला लागतं, बघू शकता. आणि अक्षरशः हलतंय. आणि हे ना कशाने बनवलंय तुम्हाला बघू शकता. त्याच्या खाली ना ड्रम ठेवले आहेत. ड्रम माहिती आहे ना तुम्हाला, ड्रम. आणि पाणी खूप सुंदर असा बघायचा व्ह्यू आहे हा. हे बघा, आणि आम्ही असं चालतोय याच्यावर. हे हलतंय, पडणार तर नाही ना आपण. हे बघा, नको थांब, तिकडेच थांब. हे बघा किती मस्त तऱ्हेने बनवलेलं आहे. आणि अक्षरशः आता आम्ही पाण्यामध्ये उभे आहेत. नको बाबा, याच्या पुढे जायला नको, हलतंय हे. बघू शकता बाकी तुम्ही हा व्ह्यू खूप मस्त आहे. चल पुढे जाऊ. चल. आता आम्ही पूर्ण रिस्क घेऊन चाललेलो आहे पुढे. माहित नाही आमच्यासोबत काय होऊ शकतं. खूप भीती पण वाटते यार. परमिशन घेतली एका दोघांची, ते बोलले फक्त पाच मिनिटं घ्या आणि लगेच या तुम्ही. बघू शकता आम्ही कुठे आलोय. हे एवढं खोल पाणी आहे इथल्या इथेच, तिथे तर भरपूर खोल पाणी आहे. आणि ते लोक होडी असते ना छोटी, त्याच्याने गेलेत आतमध्ये. आम्हाला त्यांनीच परमिशन दिली, बोलतात लगेच या जाऊन. ते आम्ही असं असं हलतोय. चला आता आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्ह्यू दाखवतो.
तेल के आवता है.
वरती काढलाय तुला. हे बघ, आम्हाला मासा भेटला,
केर के निकाला है.
याने पकडला चालत्यामध्ये. मेला हा तर रे, कुठून काढला मग तू?
ते याचे टाकीत.
चला चला पुढे चला, आपला दुसरं पण दाखवायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता हा मस्त व्ह्यू आलेला आहे. आणि आता मी तो मगाशी डॅम दाखवला होता ना, ही आहे ना ही ही डॅमची कडा आहे. कडा मीन्स डॅमचं टोक असतं ना तो आहे. याच्या पुढे डॅम आहे, याच्या पुढे डॅम आहे. आणि ह्या डॅमच्या खालून एक पाण्याची वाट आहे. ही शिडी आहे ना, त्याच्या खालून एक वाट आहे पाण्याची, आणि ते मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, ही पाण्याची वाट आहे आणि हे पाण्याची वाट पायपाने केलेली आहे. आणि या पाईपात एवढा फोर्स असतो ना, हे पूर्ण गावाला पाणी पुरवतं. किती गावाला प- पाणी पुरवतं रे या डॅम? चार गावांना पाणी पुरवतं. आणि हा ही जी वाट गेली ना, इथून पाणी सप्लाय होतं, फिल्टर होतं. आणि याच्यातनं वीज पण बनवतात ना रे, इलेक्ट्रिसिटी बनते याच्यात. आणि ही जी गेली ना, ती पूर्ण नदीसारखं दिसतंय ना, हे ते पूर्ण पाट आहे. पाट बोलत तर एक नदी टाईपच असतं, पण याच्यातनं पूर्ण गावाला पाणी सुटतं पावसाळ्यात. रोजच सुटतं, पण आता सुटलेलं नाही, दिसत नाही ना आपल्या ऑडियन्सला. पण बघू शकता आता तुम्हाला मी पुढे जाऊन आहे ना, ही आमची गाडी उभी आहे आर टी आर. आता आम्ही पुढे जाऊन तुम्हाला ना पुढचा व्ह्यू दाखवतो, या कड्याचा व्ह्यू पुढे दाखवतो. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. चल रे, येताना तिकडनं आलो. ही आहे आमची आर टी आर, आमची म्हणजे माझ्या भावाची आहे. करतात. ठीक आहे, निघूया. मित्रांनो गाडीवरनं आता परत उतरलो आणि ती तुम्हाला मागे पाट दाखवला होता ना, त्याच्या पुढे मी तुम्हाला बोललो कडा दाखवतो. आता जस्ट उतरलो आणि आता दाखवतो तुम्हाला कडा वरती जाऊन. चला रे. बापरे, शिड्या इतकी मस्त रे.
भरपूर शिड्या आहेत इकडे. तर ही आहे कडा, तुम्ही बघू शकता. खूप मस्त असा व्ह्यू येतो इकडनं. आम्हाला जायचं होतं तिकडे, पण तिकडे काय आम्हाला जा जायला देणार नाही पुढून. तिकडे पण अडवायला असतं का? तुम्ही व्ह्यू बघू शकता. बाकी मुंबईला असा कुठेच व्ह्यू भेटणार नाही तुम्हाला. भेटला तर माथेरान साईडला भेटेल, नाही तर मग मुश्किल आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण कलरिंग दगडी काय रे या कलर मारला का याला?
पाण्याचे.
खाली जाऊ शकतो इकडनं?
हा का आपल्या
इकडनं जाऊ शकतो का? कोण येणार नाही ना? ते बघा, आम्ही मगाशी तिकडे होतो, तिकडनं मग तिकडे आलो, तिकडे तिकडे सॉरी पहिला तिकडे होतो, नंतर तिकडे गेलो. ते बोटिंगचं दाखव ना तुम्हाला, तिकडे होतो. नंतर तिकडनं असं फिरून पूर्ण मग इथे आलो. आणि हे आमचं गाव आहे. हा बघा आमचा गावचा सुंदर व्ह्यू. ते आमचं गाव आहे छोटंसं, अहमदनगरमध्ये राहुरी, राहुरीमध्ये डिग्रस है ना. तिकडे दोन तीन तर फोटोशूट झालेच पाहिजे एवढा सुंदर व्ह्यू मध्ये. पहिला खाली जाऊन येऊया का? खाली नको जायला बोलतात, उगाच रिक्स नको. तिकडे घेतली होती रिक्स, पण इकडे नको. ते माणसं ओळखीची होती. बघू शकता, हा पूर्ण मोठा डॅम आहे ना, चाळीस गावांना पाणी सोडतो. मग चाळीस गावांना पूर्ण पाणी सोडतो हा. चाळीस पेक्षा जास्त असेल, मला काय असं माहिती नाही पूर्ण. आणि ते आहेत ना ते, आता तुम्हाला माझा कॅमेरा एवढी क्लिअरिटी नाही आहे, पण ते तुम्हाला दरवाजे दिसत असतील आता. ते पूर्ण आहेत ना, तिकडनं सुटतात दरवाजे आणि ते पाणी सोडतात पूर्ण गावाला. असं आहे आमचं गाव. पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काय पडत नाही, पण इकडे पूर्ण ऊन आहे. नगर जिल्हा माहिती असेल ना तुम्हाला, पूर्ण नगर जिल्ह्याला पाणी सोडतो हा का धरण. थोडा आता आम्ही फोटोशूट करतो, त्यासाठी बाय बाय.
चला मित्रांनो, झाले आमचे फोटोशूट वगैरे. शेवटचा हा व्ह्यू बघून घ्या. आणि आता आम्ही टाटा बाय बाय करतो ह्या परिसराला आणि निघतो. किती रस्ते आहेत? तो एक, हा दोन, खाली आहे ते तीन, आमची जिथे गाडी उभी आहे, आणि हा चार, आणि त्याच्या खाली पाच. आपल्या कुठल्या रस्त्याने जायचं आहे? ह्याच रस्त्याने जायचं सगळं. ठीक आहे. फायनली मित्रांनो, आम्हाला परमिशन भेटलेली आहे या दोन कलाकारांमुळे. आम्हाला आम्ही इथे येऊ शकलो नसतो, पण यांची ओळख होती म्हणून आम्ही आलो. तुम्हाला इकडचा सीन दाखवतो आणि इकडचा किस्सा पण सांगतो एक. हे तुम्ही बघताय, हे आहेत दरवाजे. ते तुम्हाला मी मगाशी दाखवले लांब व्हिडिओमधून, आता तुम्ही जवळून पाहू शकता हे दरवाजे. आता हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा दरवाजे आहेत. ठीक आहे. हे दरवाजे एक एक करून सोडतात. एक दरवाजा सोडला तर किती गावांना पाणी पुरतं? एक दरवाजा सोडला तर मिनिमम चार पाच. हा, एक दरवाजा सोडला तर एका दरवाजा फोर्सनी चार पाच गावांना पाणी सुटतं. आणि हे जर दरवाजा असे पाणी सोडलं फुल धरण भरल्यानंतर, तर ते पाणी एवढ्या फोर्सनी खाली येऊन इकडनं असं उडतं पाणी. आणि ही पूर्ण नदी आहे, नदी आहे ना रे, ही पूर्ण नदी आहे. ह्या फोर्सनी जे पाणी उडतं डायरेक्ट तिकडे जाऊन पडतं. आणि सगळे माणसं पावसाळ्याच्या दिवशी सगळे पर्यटन स्थळ म्हणून तिकडे फोटोशूट करायला येतात फॅमिलीसोबत. तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवतो, व्हिडिओमध्ये बनून राहा.
ते खाली जाण्यासाठी कशी वाट आहे बघा तुम्ही. पक्षी मगापासून आवाज करतो, टिटव्या बोलतात ना रे याला, टिवटिव करतोय मगापासून. ही जागा आहे ती आता पावसाळ्यात तुम्ही काहीच बघू शकत नाही ही जागा जिथे आम्ही चालतोय. ते पाणी जे उडतं ना, तिकडून उडतं पाणी, ते डायरेक्ट ज्या फोर्सनी पडतं ना इथपर्यंत पडतो ते पाणी, म्हणजे असं वरती येऊन ते इथे पडतं. हे तीन दरवाजे वेगळे, ते तीन दरवाजे वेगळे, ते तीन दरवाजे वेगळे आणि ते दोन दरवाजे वेगळे. सगळ्यांना असं वेगवेगळा स्पेस दिलेला आहे. नको इकडनं जाऊया, तिकडचं दाखवूया ना. आपण सरडा बघा, <laughs> बघतोय कसा टकमक. कोण आहे? हळूहळू या रे तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता यार, हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आणि हा एवढा डीप खोल आहे ना, याच्यामध्ये मिनिमम आपल्या इकडच्या मुंबईच्या दहा माळे तरी डुबू शकतात याच्या खाली. हा हे तर वरतून तर पकडलंच नाही, याच्या खाली बोलतोय. आणि यार हा तुम्ही व्ह्यू बघू शकता यार, काय व्ह्यू आहे. इकडचा तुम्हाला खास सीन माहिती आहे का, इकडे आवाज दिला ना परत आपला आवाज आपल्याला आवाज येतो. तुम्ही ऐकू शकाल की नाही माहिती नाही, तुम्हाला डेमो दाखवतो. विशाल, विशाल, येतो आवाज? नाव घे कोणाचं?
प्रसाद शुभम.
एक नंबर आहे यार. व्ह्यू बघू शकता तुम्ही, एवढा असा मस्त व्ह्यू वाटतोय ना यार. पण जर का भीती पण तेवढीच वाटते, जर का जर पाणी जर सुटलं कदाचित आम्हाला तर याची काय आयडिया पण नाही, ते लोक कधी पाणी सोडतात आणि कधी नाही. सध्या तर नाहीच सोडणार, कारण की पावसाळा एवढा अजून सुरू झालेला नाही इकडे. पण जेव्हा ते धरण भरतं तेव्हा ते पाणी सोडतात. या शिडीवर जाऊन दाखवतो तुम्हाला कसं काय आहे ते.
काय नाही एवढं खास, फक्त इथं पाणी तिकडनं असं पडतं आणि इकडनं असं उडतं. आणि तीच गोष्ट इकडे आहे, पण इकडनं असं पाणी जे सुटतं ना ते पहिला हा तलाव भरतो, नंतर इकडनं जातं, असं सीन आहे. तर भेटूया पुन्हा नवीन कुठल्या ब्लॉगमध्ये. आणि हे होतं आमचं अहमदनगर गावचं प्रसिद्ध मुळा धरण. लास्ट तुम्हाला bye bye, good bye, take care, सलाम.